आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025ला मंगळवारी आलेली आहे. तर यावर्षी मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे बऱ्याच महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न पडतो की पिवळी जी साडी आहे तर ती यावर्षी नेसायची की नाही. त्याचबरोबर जे दागिने असतात तर तेही पिवळे असतात, त्याचबरोबर हळद जी असते ती देखील पिवळी असते. मग यांचा वापर मकर संक्रांती दिवशी करायचा की नाही, असे अनेक प्रश्न महिलांना पडत असतात. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की यावर्षी मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे आपल्याला दागिन्यांच्या बाबतीत काय नियम पाळायचे आहे, विशेष करून सोन्याचे दागिने वापरले तर चालतात का, हळद वापरली तर चालेल का, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारीला मंगळवारी आलेली आहे. त्याचबरोबर 13 जानेवारीला भोगी आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांत म्हणजेच संक्रांतीची कर साजरी करण्यात येणार आहे. तर बघा, नवीन वर्षातील म्हणजेच इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती हा असतो. या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व असते. या दिवशी पवित्र ठिकाणी जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. पण बघा, प्रत्येकाला संक्रांतीच्या दिवशी नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. तर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल, तीळ आणि गोमूत्र टाकून नक्की सर्वांनी स्नान करायचे आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती हा सण साजरा करतो. यावर्षी 2025मध्ये सूर्य हा 14 जानेवारीला मंगळवारी मकर राशीमध्ये सकाळी 8:54 प्रवेश करत आहे आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. या पुण्यकाळामध्येच आपण सुगड पूजन करायचं आहे किंवा संक्रांती हा जो सण आहे तो साजरा करायचा आहे. संक्रांतीचे जे हळदी कुंकू आहे ते या शुभ वेळेमध्ये आपल्याला करायचे असते. मकर संक्रांतीपासून उत्तरायणाला सुरुवात होत असते, म्हणजेच सूर्य थोडा उत्तरेकडे झुकलेला दिसतो व या दिवसापासूनच तिळातिळाने दिवस मोठा व रात्र छोटी होऊ लागते. संक्रांती ही साक्षात आई जगदंबेचे रूप आहे. आणि बघा, एक पुराण कथा आहे की संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो जनतेला खूप त्रास देत होता आणि त्याने लोकांना खूप त्रास दिला होता. त्यामुळे या राक्षसाचा वध संक्रांती देवीने केलेला होता. आई जगदंबेने संक्रांती या देवीचे रूप घेतले आणि शंकरासूर नावाच्या या राक्षसाचा तिने वध केला आणि जनतेला सुखी केले, म्हणून संक्रांत हा सण साजरा केला जातो. तर बघा, देवीने राक्षसाला मारताना किंवा राक्षसाचं वध करताना ज्या ज्या वस्तू धारण केलेल्या होत्या तर त्या धारण करू नये अशी पूर्वीच्या काळापासून मान्यता आहे. त्यामुळे देवीने ज्या ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत किंवा ज्या वस्तू देवी वापरत आहे त्या वस्तू आपण संक्रांती सणाला वापरायच्या नसतात. तर ही संक्रांती देवी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या वाहनावर येत असते आणि या वाहनांवर बसून ती पृथ्वीवर येत असते. संक्रांती देवीच्या हातामध्ये वेगवेगळे शस्त्र असतात, तिने वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात, वेगवेगळ्या वस्तू तिच्या हातामध्ये असतात. तर प्रत्येक वर्षी हे बदलत असतं. त्यामुळे प्रत्येक वर्षी जी कुठली वस्तू संक्रांती देवीने घेतलेली असते हातामध्ये किंवा परिधान केलेली असते तर त्या आपल्याला वापरायच्या नसतात. हे आपण पूर्वीपासून असं करत आलेलो आहोत. आता बघा, यावर्षी म्हणजेच 2025मध्ये जी संक्रांती आलेली आहे तर यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे नाहीत किंवा पिवळ्या कलरची साडी देखील आपल्याला नेसायची नाही. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, आता पिवळा रंग देवीने परिधान केलेला आहे, मग पूर्ण वर्षभर तो टाळायचा का? नाही, तर फक्त संक्रांतीच्या दिवशी 14 नोव्हेंबर 2025ला मंगळवारी संक्रांत आहे, या दिवशी आपल्याला पिवळा कलर जो आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. तर या दिवशी तुम्ही हिरवा रंग परिधान करू शकता किंवा मग तुम्ही लाल रंग परिधान करू शकता. त्याचबरोबर मोरपंखी रंग जो असतो तो परिधान करू शकता. काळा रंग जो आहे तर तो एकमेव संक्रांत असा सण आहे की त्या दिवशी काळा रंग हा परिधान केला जातो. किंवा जांभळा रंग तुम्ही परिधान करू शकता, गुलाबी रंग परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आवडणारे कुठलेही डार्क जे रंग आहेत तर ते देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त आपल्याला पिवळा रंग जो आहे तो यावर्षी परिधान करायचा नाही. कारण बघा, डार्क रंग का संक्रांतीला घालू शकता, तर पौष महिन्यामध्ये ही संक्रांती आलेली असते आणि पौष महिन्यामध्ये थंडीचं प्रमाण हे जास्त असतं आणि जेव्हा आपण डार्क रंगाचे कपडे परिधान करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपलं शरीर जे आहे ते उष्ण राहण्यास मदत होते. त्यामुळे बघा, डार्क रंगाचे कपडे हे आवर्जून संक्रांती दिवशी परिधान केले जातात आणि विशेष करून काळ्या रंगाचं खूप महत्त्व आहे. संक्रांती दिवशी काळा रंग हा विशेष करून आवर्जून परिधान केला जातो. यावर्षी तुम्ही काळा रंग देखील आवर्जून परिधान करू शकता. फक्त आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाही आहे किंवा पिवळ्या रंगाचा कुठलाही ड्रेस आपल्याला परिधान करायचा नाही. तर बघा, यावर्षी संक्रांती देवी जे आहे तर तिने पिवळा रंग परिधान केलेला आहे. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे आणि शस्त्र गदा आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे. वासाकरिता संक्रांती देवीने जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने सर्प आहे. तिने मोती धारण केलेला आहे. वरनाव व नक्षत्र महोदरी आहे. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे. तर बघा, सगळ्यांना महत्त्वाचा पडलेला प्रश्न म्हणजे यावर्षी पिवळा रंग परिधान करायचा नाही, पिवळा वर्ज्य आहे, तर हळद वापरली तर चालेल का? कारण बघा, हळदीचा रंग देखील पिवळा असतो. आता हे लक्षात घ्या, संक्रांतीचं महत्त्व काय असेल किंवा संक्रांतीला सगळ्यात महत्त्वाची वस्तू काय असेल तर ती म्हणजे हळद आणि कुंकू. महिला आवर्जून आपल्या सौभाग्यवृद्धीसाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी संक्रांतीचे हळदी कुंकू साजरे करतात. त्यामुळे बघा, जरी हळदीचा रंग पिवळा असला तरी संक्रांती देवीने धारण केलेल्या वस्तूमध्ये हळदीचा कुठेच उल्लेख नाही. जरी हळदीचा रंग पिवळा असला तरी फक्त आपल्याला जे वस्त्र आहे तर ते पिवळ्या कलरचं नेसायचं नाही किंवा परिधान करायचं नाही आहे, कारण तिथे स्पष्ट उल्लेख असा आहे की संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हळदीचा कुठेही तिथे उल्लेख नाही. त्यामुळे संक्रांती दिवशी तुम्ही हळद ही वापरू शकता. त्याचबरोबर बघा, जे आपण दागिने घालत असतो तर ते देखील कलरने पिवळेच असतात, म्हणजे जे सोन्याचे दागिने असतात ते पिवळेच असतात. त्यामुळे बघा, हा प्रश्न पडतो की आता पिवळा रंग आहे त्यामुळे दागिने घालायचे का, कारण ते पिवळेच असतात. तर लक्षात घ्या, सोन्याच्या दागिन्यांचा देखील कुठेच उल्लेख इथे नाही आहे. जरी ते कलरने पिवळे असले तरी देखील असा स्पष्ट उल्लेख सोन्याच्या दागिन्यांचा नाही. त्यामुळे आपण सोने देखील संक्रांती दिवशी परिधान करू शकतो. तुमचे जे सोन्याचे दागिने आहेत ते तुम्ही संक्रांतीच्या दिवशी घालू शकता. आता बघा, संक्रांती देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला शक्यतो केशराचा टिळा हा लावायचा नाहीये. तुम्ही हळदीचा वापर हा करू शकता. त्याचबरोबर जाईच्या फुलाचा गजरा देखील आपल्याला या दिवशी घालायचा नाहीये, केसामध्ये माळायचा नाहीये. तर तुम्ही या दिवशी मोगरा, शेवंती, गुलाब, बाकीच्या फुलांचा गजरा केसामध्ये माळू शकता, बाकीची फुलं केसामध्ये माळू शकता, पण जाईच्या फुलांचा आपल्याला या दिवशी गजऱ्यामध्ये वापर करायचा नाहीये. त्याचबरोबर संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. त्यामुळे संक्रांती दिवशी आपल्याला खीर ही बनवायची नाही आहे. बाकीचे तुम्ही गोड पदार्थ बनवू शकता. तिळगुळाचे पदार्थ हे आवर्जून तुम्ही या दिवशी बनवायचे आहेत. तिळगुळाचा संक्रांती दिवशी अतिशय जास्त मान असतो, त्यामुळे ते तुम्ही बनवू शकता तिळगुळाचे पदार्थ. पण खीर आपल्याला कुठल्याच प्रकारची या दिवशी बनवायची नाही आहे, कारण संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे असा उल्लेख तिथे आपल्याला आढळतो, पंचांगामध्ये असा उल्लेख आढळतो. त्यामुळे आपल्याला खीर मात्र बनवायची नाही आहे. त्याचबरोबर मोतीचे दागिने, मोत्याचे दागिने जे आहेत ते देखील आपल्याला यावर्षी संक्रांती दिवशी घालायचे नाही आहेत, कारण तिथे उल्लेख आलेला आहे की मोती धारण केलेला आहे संक्रांती देवीने, त्यामुळे मोती आपल्याला शक्यतो मोत्याचे दागिने घालणं टाळायचं आहे. आता बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला शक्यतो हिरव्या कलरच्या भरायच्या आहेत. संक्रांती दिवशी आवर्जून तुम्ही हिरव्या बांगड्या भरा किंवा वेगवेगळ्या कलरच्या तुम्ही काचेच्या बांगड्या भरू शकता. या काचेच्या बांगड्यामध्ये लाखेची बांगडी घालायला विसरू नका. लाखेची बांगडी हातामध्ये संक्रांती दिवशी घालण्याचं अत्यंत जास्त महत्त्व आहे, या संक्रांती सणाचं ते महत्त्व आहे. त्यामुळे एक लाखेची बांगडी आपल्याला हातामध्ये घालायची आहे, बांगड्यांमध्ये घालायची आहे. एका हातामध्ये तुम्ही जर 6 बांगड्या भरलेल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या अशा चढत्या बांगड्या घालायच्या असतात, हे तुम्ही लक्षात घ्या. फक्त यावर्षी 2025मध्ये संक्रांती दिवशी पिवळ्या कलरच्या बांगड्या तुम्ही वर्ज्य करा, पिवळ्या कलरची साडी वर्ज्य करा. बाकीच्या कोणत्याही कलरच्या बांगड्या आणि साडी तुम्ही वापरू शकता. आता बघा, बाजारामध्ये वेगवेगळे सुगडे येतात. सुगड पूजन हे खूप महत्त्वाचं असतं संक्रांतीचं. संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच यावर्षी 14 जानेवारी 2025ला मंगळवारी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे आणि या पुण्यकाळामध्येच आपल्याला सुगड पूजा देखील करायची आहे. आता बघा, बाजारामध्ये वेगवेगळ्या कलरचे सुगडे पण येतात, पण बघा पूर्वीपासून तुमच्या घरामध्ये जसे सुगडे वापरतात, समजा मातीचे सुगडेच आधीपासून वापरत आहेत, म्हणजे अगदी सिंपल असतात ते, लाल किंवा काळ्या कलरचे असतात, तर ते वापरत असतील पूर्वीपासून तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई किंवा आधीच्या तुमच्या घरातील स्त्रिया, तर तसेच सुगडे तुम्ही वापरायचे आहेत. जरी बाजारामध्ये वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या डिझाईन्सचे सुगडे म्हणजेच खण मिळत असतील तरी देखील आपल्याला जे पूर्वापार आपल्या घरामध्ये पूजनासाठी वापरत आहेत तसेच खण जे आहेत मातीचे, काळे किंवा लाल, जशी तुमची पद्धत आहे तेच वापरायचे आहेत.
आता बघा, संक्रांतीला जे आपण सुगड पूजन करतो तर त्या सुगड्याच्या नंतर काय करायचं असा अनेक महिलांना प्रश्न पडतो. तर हे सुगडे तुम्ही स्वच्छ व्यवस्थित करून ठेवून द्या, व्यवस्थित इकडे तिकडे ते फेकू नका. रथसप्तमीपर्यंत आपल्या जवळच ते ठेवायचे आहे. रथसप्तमी दिवशी त्यातीलच एक सुगड घ्यायचं आहे. या सुगड्यामध्ये थोडंसं दूध, तीळ आणि साखर टाकायची आहे आणि आपल्या गॅसवर ते ठेवून हे दूध म्हणजेच थोडक्यात ही खीर जी आहे ती उतू घालवायची आहे. शक्य असेल तर तुम्ही चुलीवर पण अशा प्रकारे हे उतू घालवू शकता. तर त्यातीलच एक सुगडं आपल्याला वापरायचं आहे आणि अशा प्रकारे दूध हे आपल्याला रथसप्तमी दिवशी उतू घालवायचं आहे. त्यानंतर या सुगड्यांचं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू. त्याचबरोबर भोगी दिवशी जी आपण भोगीची भाजी बनवतो आणि बाजरीची भाकरी बनवतो त्यातील काही भाग हा राखून ठेवा आणि ही शिळी भोगीची भाजी आणि शिळी बाजरीची भाकरी जी आहे ती आपल्याला संक्रांती दिवशी पण महिलांना ती खायची असते. तर हे अवश्य आपल्याला करायचं आहे. आणि किंक्रांत आहे 15 जानेवारीला. 15 जानेवारी 2025ला बुधवारी किंक्रांत आहे, म्हणजेच करीदिन आहे. या दिवशी लहान मुलांचे बोरणान केले जाते. या किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरणान हे कधीही तुम्ही करू शकता. किंक्रांती दिवशी नाहीच तुम्हाला जमले तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही अशा प्रकारे लहान मुलांचं बोरणान करू शकता आणि संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा समारंभ जो आहे तो तुमच्या घरी करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हे जे नियम आहेत संक्रांतीचे ते कळतील. त्याचबरोबर जे काही प्रश्न पडलेले आहेत यावर्षी पिवळा रंग परिधान करायचा की नाही, कुठल्या वस्तू वापरायच्या, त्याचबरोबर संक्रांती दिवशी आपल्याला यावर्षी काय वापरायचं आहे काय नाही हे पण सगळ्यांना कळेल.